रोजच्या भाजीला एकदम टेम्पटिंग आणि टेस्टी बनवण्याकरिता आज मी बनवणार आलू चना मसाला, तेही मसाल्याचे वाटण न करता एकदम सोपी आणि बघताच तोंडाला पाणी सुटावं एवढी छान तर्रीदार भाजी. तर मग तर्रीवाले आलू चना मसाला भाजी फक्त 5 मिनिटात कसं बनवायचं तर ते बघूयात. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. प्रत्येकालाच आलू आणि चण्याची भाजी आवडतेच असं नाही, पण ती थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली ना तर ती मग नक्कीच आवडेल. तर आता आपण ही भाजी बनवण्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये तेल घेणार आहोत. तेल छान कडकडीत असं तापलं गेलं की मग आपण त्यामध्ये काही खडे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये मी तेजपत्ता, स्टारफूल आणि कलमी एवढंच इथं वापरत आहे. तर हे थोडंसं एकदा परतून घेऊयात आणि त्यामध्ये आपण 2 मध्यम आकाराचे कांदे छान कट करून यामध्ये घालायचं, म्हणजे कांदा छान असा तळला जातो. इथे जर तुम्हाला ही भाजी अगदी पटकन अशी बनवायची असेल ना तर कांदा कट करून ऐवजी तुम्ही मिक्सरमधून छान बारीक करून जर याची पेस्ट यामध्ये घातली ना तरीही चालते. असं केलं तरी ही भाजी अतिशय छान अशी लागते. तर जोपर्यंत कांदा छान खरपूस होईपर्यंत तळत आहे तोवर आपण इथे एक छान एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेत आहोत. छान लालबुंद असे टोमॅटो घ्यायचे, म्हणजे भाजीला अगदी छान असा लाल कलरसुद्धा येतो. त्याचबरोबर मी तर भरपूर असा लसूण घेतलेला आहे आणि 1 इंच अद्रकीचा तुकडासुद्धा घेतलेला आहे. तर एवढे हे जिन्नस आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घालायचं आणि मस्त एक त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर कांदा मस्त असं तळल्या गेल्यानंतर आपण तयार करून घेतलेली टोमॅटो, लसण आणि अद्रकीची जी पेस्ट आहे ती यामध्ये घालायची आणि तीसुद्धा मस्त अशी तळून घ्यायची आहे. जोपर्यंत ह्या टोमॅटोमध्ये असलेलं जे पाणी पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर आता हे टोमॅटोची पेस्ट तळत असताना आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे पूड घालणार आहोत आणि त्याचबरोबर 1 चमचा धन्याची पूड घालून घेणार आहोत. हे घातल्यामुळे काय होतं, भाजीला एक प्रकारचा घट्टपणासुद्धा येतो आणि त्याचबरोबर भाजीची टेस्टसुद्धा छान अशी वाढते. तर आता इथे आपल्याला जोपर्यंत ह्या टोमॅटोमध्ये पाणी आहे ना तोपर्यंत मस्त गॅस मध्यम ठेवून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत यामधून तेल सुटत नाही तोपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं आहे. तर बघा, गॅस अगदी मध्यम ठेवून मी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे टोमॅटोमधलं छान असं पाणी आटून घेतलेलं आहे आणि मसाला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला इथे काही मसाले घालायचे आहे. तर त्यामध्ये आपण इथे अर्धा चमचा हळद पावडर घालणार आहोत. चवीप्रमाणे 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालायचं आहे. तर इथे शक्यतो लाल तिखट वापरायचं, म्हणजे भाजी अगदी छान लालसर अशी तर्रीदार येते. त्यानंतर 1 चमचा घरगुती काळा मसाला यामध्ये मी घालत आहे. अजिबात कुठल्याच प्रकारचा बाहेरचा जो विकत आपण मसाला मिळतो तो अजिबात यामध्ये घालायचा नाही. घरगुती मसाला घातला तरी ही भाजी अतिशय टेस्टी अशी होते. तर आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि या मसाल्याला छान तरी सुटेपर्यंत आपण हे छान एकदा परतून घेणार आहोत. तर अशा प्रकारे पाणी घातल्यामुळे काय होतं तर हे मसाले जळत नाही आणि याला एक तरी सुटेपर्यंत हा मस्त असा शिजलासुद्धा जातो.
तर बघा, कुठल्याच प्रकारचं मसाल्याचं वाटण न करता अगदी 4 ते 5 मिनिटाच्या आत आपला मस्त असा तर्रीदार मसाला इथे तयार झाला आहे. भरपूर असं तेल सुटलेलं आहे आणि तेल सुटल्यानंतर आता आपल्याला यामध्ये उकळून घेतलेले जे चणे आहे ना ते यामध्ये घालायचे. तर मी सुरुवातीलाच कुकरमध्ये रात्रभर भिजवून घातलेले किंवा 5 ते 6 तास आपण काळे चणे मस्त असे भिजत ठेवायचे. त्यानंतर त्याला छान कुकरच्या शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर कुकरमध्ये चणे घातल्यानंतर मी त्यामध्येच 1 ते 2 मध्यम आकाराचे बटाटेसुद्धा त्यामध्येच घातले. त्यानंतर त्यामध्येच मीठसुद्धा घातलेलं होतं आणि ही छान असं 2 ते 3 शिट्ट्या याच्या काढून घेतल्यात, म्हणजे हे मस्त असं शिजल्या गेलेलं आहे. तर आता हे जे शिजवलेले चणे आणि बटाटा आहे ना तो आपल्याला यामध्ये घालायचे. तर बघा, मस्त असे शिजवलेले चणे आहे ते पाणी सकट मी सुरुवातीला यामध्ये घातलेलं आहे. आता आपण यामध्ये जे बटाटे शिजवायला घातलेले होते त्याची साल काढून त्याचे छान तुकडे करून यामध्ये आपण हे घालणार आहोत. तर चणे आणि बटाटे शिजवायला घातलेले असताना मी त्यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता भाजीमध्ये मीठ घालत असताना मी एकदा भाजी टेस्ट करून बघणार आणि लागेल तरच मीठ यामध्ये घालणार आहे. ज्या प्रकारे लग्न समारंभामध्ये अशा प्रकारे काळ्या चणा आणि बटाट्याची शाक भाजी मिळते ना, अगदी तशीच ही भाजी दिसत आहे. अतिशय सुंदर अशी इथे भाजी आपली तयार होत आहे. तर आता आपल्याला ही भाजी मस्त फुल गॅसवरती उकळत ठेवायची, म्हणजे यामध्ये जे मसाले आपण घातलेले आहे त्याचा अर्क या भाजीमध्ये मस्त असा उतरतो आणि ही भाजी अतिशय सुंदर अशी होते. तर इथे मी फुल गॅसवर 1 ते 2 मिनिट मस्त अशी उकळून घेतल्यानंतर गॅस कमी करून 1 ते 2 मिनिट कमी गॅसवरती मस्त अशी उकळून घेतली, जेणेकरून याची जी तर्री आहे ना ती मस्त अशी यावरती येते. तर बघा, अतिशय तर्रीदार काळा चणा मसाला आपल्या इथे तयार झालेला आहे. यावरती छान अशी कोथिंबीर घालायची की आपली ही भाजी मस्त अशी तयार. तर मग आहे ना मग खूप सोपी अशी ही आलू चना मसाला भाजी, अतिशय सोपी, एकदम झटपट, अगदी थोडक्यात अशी तयार होते. जर तुम्हाला टिफिनसाठी, डब्यासाठी जर ही भाजी बनवायची असेल किंवा घरी पाहुणे आले असतील तर त्यावेळेला किंवा सहजच खायचं असेल ना तर अशा प्रकारे अगदी सहज बनणारी ही भाजी. तर एकदा ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.